मुंबई लोकलमधील एक प्रसंग. त्याने चालती गाडी पकडली आणि तो सीट पकडून बसला. मागोमाग अनेक जण चालू गाडी पकडून आले आणि सीटसाठी नंबर लावून उभे राहिले. काही वेळाने त्याने त्याच्या प्रदेशातून आलेल्याला त्याची सीट देऊन टाकली आणि जे लोक मरमर करून चढले होते ते मात्र एकमेकांची तोंड बघत बसले. पहिल्या क्षणी हे एक सामान्य दृश्य वाटतं, पण तेवढ्यापुरतंच. ही गोष्ट खरं तर एका खोल वास्तवाचं चित्र आहे. त्याने आधीच एका मराठी तरुणाची नोकरी गिळली आहे. आपल्या राज्यात येऊन आपलीच राहायची जागा त्याने हडप केली आणि आता आपल्या प्रामाणिक आणि भोळ्या पण हतबल मराठी माणसाची हक्काची ट्रेनची सीट देखील त्याने मुजोरपणे आणि बिनदिक्कत घेऊन टाकली. प्रश्न फक्त एका सीटचा नाही, हा प्रश्न आहे अस्तित्वाचा. मराठी माणूस असाच मुंबईतून आणि हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रातून हद्दपार होण्याच्या वाटेवर येऊन पोहोचलाय. ही फक्त लोकल नाही, ही मराठी माणसाच्या ओढवलेल्या स्थितीची लक्तर दाखवणारी रेल्वे आहे आणि आपण सगळे त्या गाडीचे थांबलेले प्रवासी.